पण जयवंत दळवीच म्हणायचे की आपण कोणावर अन्याय करू नये आणि आपण आपल्यावरही अन्याय करू नये. म्हणून जास्त नाही तुमचा अंत बघणार, पण एक वीस मिनटं, पंधरा ते वीस मिनटं मला जे काय म्हणायचं आहे ते मी म्हणणार आहे. विषय असं मला त्यांनी सांगितलं की व्यक्ती आणि साहित्यनिष्ठा, जयवंत दळवी यांची, जयवंत दळवी व्यक्ती आणि साहित्यनिष्ठा. मी खूप काही अभ्यास केलेला नाही, पण माझे काही प्रवीण मला म्हणत होता की बीज भाषण वगैरे तू कर. म्हटलं काय मला तुझ्यासारखी अभ्यासाची सवय नाही, म्हणून मी काही माझे वैयक्तिक अनुभव आणि निरीक्षण अशी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तेच तुम्ही गोड मानून घ्या अध्यक्षीय भाषण म्हणून. नंतर तिखट माशांचं जेवण आहे, त्यामुळे हे गोड मानून घ्या. माझं असं निरीक्षण आहे की जयवंत दळवी हे असे तिसरे लेखक होते कोकणातले की ज्यांना ज्ञानपीठ मिळायला हवं होतं. जयवंत म्हणजे वि स खांडेकर आणि विंदा करंदीकर हे दोन कोकणातले मोठे लेखक ज्यांना ज्ञानपीठ मिळालं. आता तुम्ही म्हणाले काय तुम्ही अगदी अतिशयोक्ती करताय की काय, पण जयवंत दळवींच्या समग्र साहित्याचा जर आपण एकंदर आढावा घेतला आणि त्यांच्या लेखनाची ताकद जर आपण बघितली, त्यांच्या लेखनावर काही जणांनी आक्षेप पण घेतलेले आहेत वगैरे, पण माझं असं मला असं सतत वाटत आलेलं आहे की जयवंत दळवींना एक लोकप्रिय लेखक, रंजन करणारे लेखक म्हणून काही समीक्षकांनी त्यांच्याकडे बघितलं तसं, आणि या मंडळींनी मांडलं. प्रवीण बांदेकर यांनी पण सांगितलं की त्यांच्या लेखनाचं केंद्र हे लैंगिकतेचा शोध, मानवी सगळ्या लैंगिकतेचा शोध असं होतं. मला एक आणखीन मुद्दा मांडायचा आहे की विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले अशी एक समग्र व्यापक करुणा असलेले हे मोठे लेखक होते जयवंत दळवी.
इथे मालवणला एक संमेलन झालं, मालवणी स्नेह संमेलन, खूप वर्षांपूर्वी. तर त्या संमेलनाला मी आलो नव्हतो, मी त्यावेळी रत्नागिरीला होतो. त्या संमेलनामध्ये सुमला लय मगो आकडाक लागला नावाची कविता माझे मित्र वामन पंडित यांनी वाचली होती. त्याच्यानंतर दळवी सरांचं मला प्र-, पत्र आलं की, अ, या असं असं मालवणी स्नेह संमेलन झालं. कुठून माझा पत्ता त्यांना, माझा पत्रव्यवहार नव्हता त्यांच्याशी, माझी ओळख पण नव्हती. त्यांचं पत्र आलं पहिलं मला की मला, अ, ती कविता खूप आवडली आणि, अ, फारच चांगली त्यांनी सादर केली. तिथून आमचा पत्रव्यवहार सुरू झाला. अ, तर जयवंत दळवींशी नंतर मग खूप पत्रव्यवहार, बोलणं वगैरे होत गेलं. ती सगळी पत्र माझ्याकडे होती, पण मुंबईमधल्या बिऱ्हाडांच्या सगळ्या अदलाबदलीमध्ये ती कुठेतरी गेली. मोठा ऐवज होता. त्या पत्रांमधून त्यांच्याशी मी म्हणजे पुष्कळ वेळा भांडायचो. आपल्या खूप आवडत्या लेखकाबद्दलची जी आपली काही मतं असतात, तर तुम्ही असंच का केलं, तसंच का लिहिलं वगैरे, बालिश असतं ते. तर ते त्यावेळी तर ते व्हॉट्सॲप होतं, तर आमचा संवाद चालायचा. त्या प्रत्येक पत्रावर पत्ता छापील असायचा, तेरा विकास भवानी शंकर रोड, दादर, मुंबई अठ्ठावीस. तुझ्याकडे तुला पण आली कळली, असा पत्ता असायचा. आणि त्याच्यानंतर ते त्यांच्या एका वेगळ्या दोन ओळींमध्ये अंतर असायचं बरं का. मला तर वाटायचं की तुम्ही माझ्या जवळ पण आहात आणि लांब पण आहात, म्हणजे दोन ओळीमध्ये अंतर ते ठेवायचे बऱ्यापैकी. आणि मग खाली जयवंत दळवी अशी सही करायची. मी रत्नागिरीला असताना एकोणीसशे नव्वद साली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तिथे झालं आणि तिथे मी एक कविता वाचली. मला काय अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा वगैरे काही काही अनुभव नव्हता तसा. मी कुठल्या संमेलनाला गेलो नव्हतो आणि काही मला वाचायला पण मिळालं नव्हतं कुठे काय. ती पहिली कविता आणि ती पहिलीच कविता राजकीय उपहासिका होती त्यावेळी. तर त्याची मोठी स्टोरी झाली. म्हणजे मला जीवे मारण्याची धमकी मला मिळाली होती ते त्यावेळी. प्रवीणला, प्रवीण हा दुसरा लेखक आहे धमकी मिळालेला.
कोकणातले लोक राडे करण्यामध्ये, म्हणजे मला काय माहीत नव्हतं की मी ही कविता एवढं असं काहीतरी होईल वगैरे. आणि मला चार पोलीस माझ्या मागून, जे मला कळे ना, ते पण सिव्हिल ड्रेसमध्ये होते. इकडे गेलो तिकडे गेलो, काही थंयसर मागसून आपले असत ते वैताग आला मला. मला माहीत नव्हतं की हे पोलीस आहेत. मी म्हटलं तुम्ही माझ्या मागून का सारखे? तर म्हणे आम्हाला महेश गवली साहेबांनी तुमच्या मागे लावून दिलेलं आहे, तुम्ही घाबरू नका, तुमचं रक्षण करायला. तर म्हटलं कसलं रक्षण? तर असं असं तुम्हाला धमकी देण्यात आलेली माहिती नाही, तर मोठा सामना आहे म्हणे आता तुमच्यासमोर. तर मी म्हटलं मला माहीत नाही. तर तुम्ही म्हणे, ते एस पी होते त्यावेळी महेश गवली, त्यांनी मला लावून दिलं होतं ते पोलीस. दुसऱ्या दिवशी सगळं असं काही वातावरण तंग असूनही मी आपली माझी अशी झोळी होती एक, ती लावून मी गेलो. सकाळी संमेलन सुरू व्हायच्या आधी, म्हणजे दहा वाजता कार्यक्रम सुरू होणार ना, तर मी नऊ वाजता जाऊन पोचलो. तर तिथे कोणी नव्हतं मंडपामध्ये, तिथे फक्त श्रीकांत मलुष्टेंचं चित्र प्रदर्शन होतं. ते बघताना मला लांबून दिसलं की दोन असं कोणीतरी माणसं बघतायत. मी आत गेलो तर जयवंत दळवी आणि उमा काकी होत्या तिथे ते प्रदर्शन बघायला. मी आत गेल्याबरोबर त्यांचं लक्ष मागे गेलं माझ्याकडे, आणि आणि त्यांनी हे सांगितलं की उमा काकींना सांगितलं की हा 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 तो कालचा फिरतोयस कुठे तू वगैरे, हा तुला माहीत नाही, तू जिवंत कसा आहेस अजूनपर्यंत? तर म्हटलं मी आहे, काय काय झालं? तर म्हटलं असं असं आहे, सगळे पेपर वाचले. तर मी पेपर वाचलेले नव्हते, तर त्याच्यामध्ये आलं होतं छापून फ्रंटवर. तर मला पुढचा त्यांनी प्रश्न केला, तू काय ठरवलंयस? तर मी म्हटलं काय ठरवणार, माफी मागायला सांगितली त्यांनी, नाहीतर काय पुढचे संमेलनाचे कार्यक्रम होणार नाहीत. तर मी म्हटलं मी काही माफी मागायचं ठरवलेलं नाही, आणि किती जरी आला दबाव तरी जे काय होईल ते होईल, बरं का. तर मला त्यांनी शाबास म्हटलं. आणि मला एवढे मोठे लेखक जे आपण कोणीच नव्हतो तिथे, काय आपली ओळख ना देख नाव ना गाव, त्यावेळी मला दळवी सरांनी पहिल्यांदा सांगितलं की नाही नको, ही तुझी भूमिका बरोबर आहे, माफी मागू नको, आपण जे लिहितो त्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे, आणि तुला मुंबईमध्ये किंवा केव्हाही कुठेही कसलीही मदत लागली, लिगल लागो आणखीन काय लागो, कोणी नसेल तुझ्या मागे पण मी आहे, असे सांगणारे जयवंत दळवी सर.
आणि मला तुम्हाला सांगतो, आजही मला हृदय भरून येतं हा प्रसंग आठवल्यावर. आणि नंतर मग एवढ्या मोठ्या माणसाने सांगितलंय तर मी मग नंतर खूप लिहिलं, अजूनही लिहितो वगैरे वगैरे वगैरे. हे सगळं प्रकरण पोचलं आमच्या स्टेशन डायरेक्टरकडे आणि त्यांनी मला विचारलं की क्या कुछ बवाल किया तुमने बहुत. दिल्लीचे होते आमचे ते, त्यांना काय मराठी वगैरे फारसं माहीत नव्हतं. क्या है इतना ऐसा है, एक्शन लेना पड़ेगा. म्हणजे क्या हुआ, ऐसे ऐसे तुम्हारे बारे में ऐसा कंप्लेन आया है वगैरह वगैरह. मतलब वो सर नेचर के बारे में कविता थी. नेचर के बारे में म्हटलं हां, निसर्ग वर्णन होतं ते. क्या क्या लाईन पढो. तर मी म्हटलं शरदाच्या चांदण्यात वसई मी नाहते ग, एक एक भूमिखंड सावकाश खाते ग. हा चांदनी का कोच है क्या? हा म्हटलं चांदनी रात का ये है कविता. उगा लोक सांगतात म्हटलं, मला सोडून दिलं त्यांनी बरं का. एक्क्याण्णव साली मी मुंबईमध्ये गेलो प्रोग्राम एक्झिक्युटिव्ह म्हणून यू पी एस सीची परीक्षा देऊन. नंतर माझा त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद सुरू झाला. पण त्याच्याही आधी मी विकास बिल्डिंगमध्ये जात होतो. माझा तो अभ्यास चालू होता आणि मी मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयात तिथे जाऊन पथारी टाकायचो. आणि मी त्या माझ्या मुक्कामामध्ये चार पाच दिवसाच्या लोककलांचा माझा अभ्यास चालू होता ना, तर ते डॉक्टर सुरेश जोशी माझे मार्गदर्शक होते. तर तिथे काही पुस्तकं वगैरे नव्हती रत्नागिरीत, तर ते मी सगळं ते बघायला तिकडे जायचो वाचायला. तर ते एक एक दोन तर तरी मी त्या चार पाच दिवसांमध्ये मी दळवी सरांकडे जायचो. आणि जसं यांनी सांगितलं की स्वतः चहा करून द्यायचे ते, कोणी नसलं घरात म्हणजे उमाकाकी असल्या तर त्या द्यायच्या चहा, पण ते नसले तर हे स्वतः करून द्यायचे. आणि मग ते जे सांगायचे वगैरे, तर त्याच्यातून ना लेखक, मोठे लेखक, आता ही पद्धत जवळजवळ नाहीशी झाली बरं का, पण मोठे लेखक त्यावेळी जे बोलायचे लहान लेखकांशी आणि तरुण लेखकांशी, त्यातून लेखक घडत जायचे. म्हणून मला तो खूप फायदा झाला त्याचा. आणि मी त्यावेळी खूप पुरुष नाटक बघितलं, म्हणजे रत्नागिरीला असताना, त्या मुंबईत जाण्यापूर्वी. त्यावेळी मी त्यांना प्रश्न केला की ह्याच्यामध्ये एवढ्या वास्तववादी नाटकामध्ये बंडा का? तर मला त्यांचं उत्तर आलं की म्हटलं हे काल्पनिक आहे वगैरे. म्हटलं बरोबर आहे, काल्पनिक आहे. आणि बंडा कधी स्टेजवर येत नाही आणि ते गुलाबराव नावाचा जो सत्ताधीश आहे त्याचा लिंगच्छेद बंडा करतो बरं का, अंबिकावर तो अत्याचार करतो ना गुलाबराव. तेव्हा दळवी सरांचं मला उत्तर आलं होतं लिखित की बंडा हे लेखकाचं आणि अनेक प्रेक्षकांचं विशफुल थिंकिंग आहे आणि विशफुल थिंकिंग सुद्धा लेखकाला वापरावं लागतं. मला माहिती नव्हतं ना हे काय. मी म्हटलं हे असं का, बंडा कुठे आले, बंडा येतच नाही वगैरे, आणि असं काही होतं का? सत्ताधीश आपण बघतो त्यांना कुठे शिक्षा होते ब बरं का, काही शिक्षा वगैरे होत नाही, मग सुखे नाही वर सगळं चाललेलं असतं. रमी खेळणारा रमी खेळतो, बार चालवणारा बार चालवतो, शिक्षा वगैरे काय हे सत्ताधीशांनी करून घ्यायची नसते. <laughs> अशा पद्धतीने सगळं चालू असताना बंडा तर म्हणाले हे. आणि दळवी सरांना नंतर खूप लोक भेटले की ज्यांनी म्हणाले बरं झालं त्याला शिक्षा मिळाली बरं का. त्याच्यानंतर ह्याच संदर्भामध्ये टाइम्स ऑफ इंडियाच्या प्रतिनिधीने त्यांची मुलाखत घेतली होती, त्याचं कटिंग पण माझ्याकडे होतं जपून ठेवलेलं. तर तुम्ही हिंस हिंसेचं समर्थन करता का? Do you support the violence in the society? Then Dalvi sir reply to him की in limited arena, in limited area I support violence. जेव्हा कायदा आणि सगळे थांबतात उपाय, माणसं हतबल होतात, त्यावेळी माणसांनी व्हायलन्स केला पाहिजे, हिंसा केली पाहिजे, असं त्यांचं लेखक म्हणून म्हणणं होतं बरं का. आणि त्याची शिक्षा पण भोगली पाहिजे, जे काय असेल ते, पण करायला पाहिजे, नाही तर काहीच होणार नाही. असा एक वेगळा विचार मांडणारा हा एक मोठा माणूस होता. तुम्हाला माहिती आहे त्यांच्या सगळ्या लेखनाची आत्ता ह्या सगळ्यांनी सांगितली सगळी वैशिष्ट्य आणि त्यांना काय त्यांच्यामध्ये अनेक म्हणजे विशेषतः ते स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायांबाबत किंवा त्यांना होणाऱ्या दुःखांबाबत ते फार असं जागृत असलेला लेखक होते. त्याच्यानंतर मला असं वाटतं की त्यांची राजकीय जी जाणीव होती ना ती सुद्धा तीव्र होती बरं का. जयवंत दळवी हे नुसतेच लोकांचं लोकांना एंटरटेन करणारे ते असं काही नव्हतेच ते बरं का. आणि तुम्ही सूर्यास्त नाटक कोणी बघितलं असेल तर त्याच्यामधला जो सगळा संदर्भ आहे तो आणीबाणीच्या अगेन्स्ट होतं ना ते नाटक, आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या सगळ्या निळू फुलेंनी भूमिका केली होती, मुख्य भूमिका. त्याच्यानंतर हे पुरुष नाटक पर्याय हुंडाबळीवरती वगैरे हे हे सगळी राजकीय अत्यंत सखोल समज असलेला, आणि ते कसं असतं, नाटक ही समूह कला आहे. इथे प्रेमानंद गजनींसारखे ज्येष्ठ नाटककार सामाजिक जाणीवेचे बसलेले आहेत, तेही सांगतील की नाटक ना हे काही स्वतःसाठी नसतं बरं का, समूह समूह कला आहे ना ती. तर तुम्हाला सामाजिक विचार मांडायचा आहे आणि ते नाटक व्यावसायिकरित्या सुद्धा यशस्वी करायचं आहे, बरोबर. तर त्याच्यासाठी लेखक काही गोष्टी वापरतो, काही वाङ्मयीन युक्ती प्रयुक्ती पण असतात बरं का. तर ते करावं लागतं, नाहीतर ते नाटक फक्त लिमिटेड एरियामध्ये राहतं. तर विजयाबाईंसारख्या डायरेक्टर दिग्दर्शक मिळाल्या होत्या त्यांना मोठ्या, मग त्यांनी वामन केंद्रे वगैरे सगळे, दिलीप प्रभावळकरनी म्हणजे दोन नाटकं केली ना, नाती मोती आणि संध्याछाया. तर प्रभावळकर सरांशी जयवंत दळवींच्या नाटकांबद्दल माझं खूप अनेक वेळा बोलणं झालेलं आहे. रंगवाचा नावाचं जे वामन पंडितांचं आम्ही विशेष विभाग केला त्याच्यामध्ये या जन्मशताब्दी वर्षानिमित्त, त्याच्यामध्ये खूप मंडळींनी लिहिलेलं आहे. प्रभावळकरांनी काटेरे आणि ते संध्याछायामधलं वगैरे हे लिहिलंय, आणि वैयक्तिक पण काही त्यांनी अनुभव वेगवेगळ्या ठिकाणी लिहिले आहेत. ते माशाचं आता तुम्हाला वाचलं, जयवंत दळवी मासेबाबत खूपच अगदी हळवे होते बरं का. ते मासळी स्वतः मनासारखी खाणं आणि दुसऱ्यांना खाऊ घालणं बरं का, त्याच्याबाबत एकदम त्यांचं ते खूप किस्से आहेत. दळवी हे प्रभावळकर, दिलीप प्रभावळकर त्यांचे शेजारी दादरचे, तर ते रविवारी उतरले खाली की त्यांच्या मागून पाठलाग करायचे. कोण प्रभावळकर, त्यांनी लिहून ठेवलंय का करायचे पाठलाग, तर ते कोळणींशी काय बोलतात आणि त्यांना ताजी मासळी कशी मिळते ह्याचं ते कुतूहल होतं त्यांना प्रभावळकरांना. दळवी सर बोलणार कुठे, ते काढा कुणा बरं का. ते सभागृहामध्ये पण बोलत नसत आणि मासळी मार्केटमध्ये पण बोलत नसत. सगळा म्हणजे पा पानवाले माहिती आहे ना, पानांच्या करड्यांचा, आमचं फोंडाघाट गाव आहे तिथे पा निपाणीकडे वगैरे सुद्धा पानांचा जो व्यवहार चालतो ना तो टॉवेल टाकून चालतो ना हातांवर, हातात जो, तर दळवी सर असं दोन करायचे. तर ह्यांना कळत नसायचं की दोन ताजी पॉपलेट की दोन ताजे सरंगे की वीस रुपये देणार तुला मी, असं असं काहीतरी काय. मग ते कोणी आणले ते ताजे मासे नसत असे ती करायचे, मग हे पुढे जायचे. पण ह्यांच्यासाठी मासे राखून ठेवलेले असायचे, ताजे मिळायचेच त्यांना. आणि काय सण उत्सव वगैरे त्यांची फारशी देवाधर्मावर श्रद्धा नव्हती, मासा माशांवर श्रद्धा होती. त्यामुळे गणपती असो की आणखीन गोकुळ अष्टमी असो, ते बाहेर जाऊन खायचे. त्यांनी हे लिहिलंय ह्याच्यावरती, तुम्हाला सांगतो, मुंबईतील भंडाऱ्यांच्या खानावळी नावाचा एक लेख तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्र टाइम्समध्ये लिहिला होता. आणि त्यांना अशी एकदम बारकी बारकी हॉटेलं, ज्यांचा भिंतीवरचा रंग उडालाय वगैरे, बरं का, ज्यांच्या आचार्यांचा घाम कदाचित त्या याच्यामुळे माप आमटीमध्ये मिक्स होऊन त्याची टेस्ट वाढलेली आहे वगैरे, असं वाक्य आहे त्यांची. पण ते तिथेच जायचे. आणि अनंत आश्रम नावाचं एक मुंबईमध्ये गाजलेलं प्रकरण तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना, अनंत आश्रम. तर तिथे कोण कोण लोक यायचे, गोव्याचे मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर वगैरे. आणि तिथल्या त्या खानावळीतला डबा शबाना आझमीला जायचा, राज कपूरला जायचा, अनेक मोठमोठ्या लोकांना जायचा. तिथे अनेक गायक, अनेक लेखक, अनेक राजकीय लोक यायचे त्या अनंत आश्रममध्ये. त्याचं फार सुंदर वर्णन तुम्हाला सांगतो त्यांनी केलेलं आहे. साहित्याबद्दल तर सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आणि ॲक्शन घेणारे, म्हणजे जसं प्रवीणनी सांगितलं की त्यांनी पुरस्कार परत केला शंकरराव चव्हाणांना लिहिणं त्या काळामध्ये, बरं का, म्हणजे हे मस्करी नव्हती आणि आणीबाणीचे दिवस होते, तरी त्यांनी ती भूमिका घेतली आणि त्यांनी लिहिलं की नाही, तुमचं तुम्ही बघा, मी लेखक आहे, हे तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जी गदा आणलेली आहे ती मला मान्य नाही, म्हणून मी हा पुरस्कार परत करतो. अनेक तरुण लेखकांना, विशेषतः कोकणातल्या लेखकांना त्यांनी मदत केली. आणखीन एक त्यांच्यामध्ये असा व्यक्ती म्हणून गुण होता की खूप लोकांना त्यांनी मदत केली, पण या हाताचं त्या हाताला कळता कामा नये. म्हणजे कधीही त्यांनी सांगितलं नाही की मी अमुक केलं, तमुक केलं, अमक्याला मदत केली, तमक्याला नोकरीला लावलं, तमक्याचं हे केलं वगैरे. पण खूप लोकांना, म्हणजे तुम्हाला सांगतो की, आणि त्यांच्यामध्ये हास्य आणि विनोद तर मिश्किलता होतीच, उपजत होती. त्यामुळे अनेक लोकांच्या टोप्या उडवायला त्या टोप्या घालायला त्यांना आनंद वाटायचा. जी जी ए कुलकर्णीसारख्या लेखकाला हात घालणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हती. तर तुम्ही ते जी ए कुलकर्णीची एक सवय होती की आपल्याला कोणीतरी, म्हणजे ते मोठेच लेखक होते आणि दळवींची आणि त्यांची मैत्री होती म्हणून एवढं ते लिबर्टी घ्यायचे. तर त्यांना ते बेळगावला एकदा भेटायला गेले तर दळवी भेटायला येणार हे माहिती होतं, कारण त्यांनी पत्र टाकलं होतं त्यावेळी. तर ते झाडाखाली लपून होते, म्हणजे दळवी दळवी दिसल्यावर एकदम ते झाडाखाली झाडाच्या मागे लपले. कोण? जे कुलकर्णी.
ह्यांनी पण दाखवलं नाही की आपण तुम्हाला बघितलेलं आहे वगैरे. हे हे पण लपून राहिले. हे करतात काय आता जी ए कुलकर्णी? तर ते पत्ते खेळायला गेले क्लबमध्ये जायचे ना, ते लिहून ठेवले त्याने. आणि एकदा त्यांनी लिहिलं की तुम्ही बायकांच्या हस्ताक्षरात जरी पत्र मला लिहित असेल, तुमची सेक्रेटरी काय, तुमच्या तुम्हाला सेक्रेटरीच नाही आहे बरं का, <laughs> जी ए कुलकर्णीला लिहिलं त्यांनी. पण तुम्ही दाखवता, भासवता की बाईच्या हस्ताक्षरात सेक्रेटरीने पत्र लिहिलंय आणि जी ए कुलकर्णी खूप बिझी आहेत, भेटणार नाहीत वगैरे असं. तुम्ही अजिबात बिझी नाही, तुम्हाला काही काम नाही आहे बेळगावमध्ये, बरं का. भयंकर रागावले ते जी ए कुलकर्णी. पण यांनी म्हणलं की मी तुमचं अक्षर ओळखतो आणि हे पत्र तुमचं नाही. पण प्रेम पण तेवढंच होतं आपल्याबद्दलच नाही, अन्य खूप मोठ्या लेखकांबद्दल. असे मोठे लेखक ज्यांच्यावर ह्या कोकणने संस्कार केले आणि पुढे राष्ट्रसेवा दलांचे संस्कार घेऊन, म्हणजे आपण गुरुजींची प्रार्थना ऐकली ना, करा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे, असं आचरणात आणणारा, लेखनात आणणारा अशा मोठ्या लेखकावर साहित्य अकादमीसारख्या एका मोठ्या संस्थेने हे चर्चासत्र इथे Barrister Nath Pai Sevanganच्या सहकार्याने घडवून आणलं. तुम्हाला मी खरं सांगतो, प्रवीणला पण माहिती आहे की खूप निमंत्रणं होती हा जयवंत दळवींच्या वरती संस्था आम्ही करतो चर्चासत्र वगैरे, पण आमचा एक प्रयत्न होता, आग्रही होता त्यांना की इथे व्हावं हे चर्चासत्र, कारण इथे होण्यामध्ये औचित्य आहे. आणि तुम्ही सर्व खूप चांगला प्रतिसाद देत आहात. मध्यंतरानंतर सुद्धा खूप चांगले विषय आणि चांगले वक्ते तुम्ही ऐकणार आहात, तेव्हा शेवटपर्यंत या चर्चासत्राला प्रतिसाद मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.